रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
आजपर्यंत महाराष्ट्राला अनेक साहित्यिक लाभले, अनेक इतिहासकार लाभले, अनेक वैज्ञानिक लाभलेले आहेत, अनेक शास्त्रज्ञ लाभलेले आहेत, विचारवंत लाभलेले आहेत, लेखक लाभलेले आहेत, क्रीडापटू, खेळाडू, शिक्षक अशा अनेक विभूतींनी महाराष्ट्राच्या मातीचा गौरव जगात पोहोचवलेला आहे. यामध्ये एक व्यक्तिमत्व आता असं आहे जे स्वतः इतिहासकार सुद्धा आहे, जे पुराण कथाकार सुद्धा आहे, म्हणजे पुराणातल्या कथा ज्या आहेत या यांनी स्वतः लिहिलेल्या आहेत बरं का. हे विचारवंत सुद्धा आहेत, हे लेखक सुद्धा आहेत, हे राजकारणी सुद्धा आहेत, हे समाजकारणी सुद्धा आहेत, हे न्यायाधीश सुद्धा आहेत बरं का, म्हणजे न्यायनिवाडा करतात. आणि आता हे एका नव्या भूमिकेत आहेत, ती भूमिका म्हणजे हे स्वतः सीआयडी सुद्धा आहेत. अचंबित झालात का आम्ही कोणाबद्दल बोलतोय ते? चला एक एक गोष्ट तुम्हाला उकलून सांगतो म्हणजे लवकर लक्षात येईल. हा राम आमचा आहे, हा आमच्या बहुजनांचा राम आहे. हा रानावनामध्ये शिकार करून खायचा. होय, आमचा राम मांसाहारी होता आहे. आमच्या रामाने आम्हाला मांसाहार करायला शिकवलेला आहे. कोण बोललं होतं आठवलं काही? बरं चला, हे न्यायाधीश म्हणून कसा न्याय निवाडा करतात ते पण ऐकून घ्या. एक व्यक्ती आहे अनंत करमुसे नावाचा. कोरोना काळामध्ये अनंत करमुसे या व्यक्तीने आपल्या सोशल मीडिया हँडलवर दुसऱ्याची कोणाची तरी एक पोस्ट शेअर केली होती आणि असं लिहिलेलं होतं की ही पोस्ट करणाऱ्याचा जाहीर निषेध. मात्र या न्यायाधीशाला त्याचा फार राग आला आणि या न्यायाधीशाने ताबडतोब करमुसेच्या घरावर अर्ध्या रात्री पोलीस पाठवले, करमुसेला उचललं आणि आपल्या बंगल्यावर नेऊन मार मार मारलं. सध्या ह्या न्यायाधीशांवरच या बाबतीत खटला सुरू आहे. तर असा हा न्यायनिवाडा करतात. आता यांच्यातला जेव्हा इतिहासकार जागृत होतो तेव्हा यांच्यातला हा इतिहासकार काय बोलतो तर अफजल खान हा महाराष्ट्र लुटायला आलेला नव्हता, तर अफजल खान हा त्याच्या राज्याच्या सीमा वाढवायला आलेला होता. पुढे जाऊन हा नव इतिहासकार असं सांगतो की अफजल खानाचा ग्रेटनेस तर बघा, अरे तो सहा साडेसहा सात फुटाचा आणि शिवाजी महाराज हे एवढे छोटे चार पाच फुटाचे, हे स्वतः हा माणूस हा बोललेला आहे, ऑन कॅमेरा बोललेला आहे. इंटरनेटवर या नव इतिहासकाराचे व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत. बरं, हा खूप मोठा कथाकार आहे, म्हणजे भगवद्गीता, वेद यांचं परिपूर्ण ज्ञान ह्या व्यक्तीला आहे, जे ज्ञान ऑन कॅमेरा यांनी पाजळण्याचा एकदा प्रयत्न केला होता आणि यदा यदा ही धर्मस्य म्हणण्याऐवजी यदा यदा शी धर्मस्य म्हणून गेला होता. वरतून हा म्हणतो की मी जर गीता पूर्ण म्हणून दाखवली तर मला तुम्ही काय बक्षीस देणार आहात? बक्षीस मिळावं म्हणून कोणी गीता म्हणतं यावर आजपर्यंत आमचा तरी विश्वास बसलेला नाहीये. कदाचित या माणसाची ती प्रखर धारणा असावी की लोक गीतेचं पठण यासाठीच करतात की त्यांना काहीतरी बक्षीस मिळावं. एका दृष्टिकोनातून ते खरंही आहे म्हणावं. भगवद्गीतेचं पठण केल्यानंतर, भगवद्गीता आत्मसात केल्यानंतर आयुष्य कसं जगावं याचं बक्षीस नक्कीच भेटतं. मात्र ते बक्षीस या माणसाला भेटलेलं नाहीये, कारण या माणसाने भगवद्गीता अजिबातच वाचलेली नाहीये. असो, तर असा हा नव इतिहासकार, पुराण कथाकार आता सीआयडीच्या भूमिकेमध्ये आहे. सीआयडीच्या भूमिकेमध्ये म्हणजे काय, तर राज्यामध्ये ज्या घटना घडत आहेत त्या घटनांकडे एका वेगळ्याच दृष्टिकोनातून बघायचं आणि त्यावर काहीतरी कपोल कल्पित कल्पना विलास करत भाष्य करायचं आणि तपासाची दिशा भरकटेल किंवा लोकांमध्ये संभ्रम निर्माण होईल, भ्रम निर्माण होईल असं काहीतरी भाष्य करायचं. नुकतंच या नव्या नव्या सीआयडीने एक भाष्य केलेलं आहे akshay shinde या प्रकरणावर. आतापर्यंत तुम्हाला कळूनच चुकलेलं आहे की आम्ही कोणाबद्दल बोलत आहोत. तुम्ही अगदी योग्य आहात. आम्ही बांगलादेशी घुसखोरांचे भाग्यविधाता, आश्रयदाता, अन्नदाता जितुद्दीन आव्हाड यांच्याबद्दल बोलत आहोत. जितुद्दीन आव्हाड आजकाल सीआयडीच्या भूमिकेमध्ये आहेत. बदलापूरमध्ये akshay shinde याने एका चिमुरडीवर अत्याचार केला, तिचा विनयभंग केला. त्यानंतर akshay shinde याला पोलिसांनी अटक केली. अटक करून त्याला नेत असताना akshay shinde याने पोलिसांवर हल्ला केला. बदल्यामध्ये त्याचा encounter झाला असा रिपोर्ट पोलिसांनी न्यायाधीशांपुढे सादर केला. पुढे या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली. आता ही समिती जी नेमण्यात आली ही काही बांगलादेशी समिती नव्हती, ही काही परदेशी समिती नव्हती किंवा परराज्यातली समिती सुद्धा नव्हती. ही महाराष्ट्र राज्य सरकार म्हणजेच महायुती सरकारनेच नेमलेली समिती होती. आता या समितीने जो अहवाल दिलेला आहे तो कोणाच्या दबावाखाली येऊन दिला असेल का? नाही. मात्र या सीआयडीचं म्हणणं असं आहे, म्हणजे जितुद्दीन आव्हाड या सीआयडीचं म्हणणं असं आहे की हा जो अहवाल आहे या चौकशी समितीनं दिलेल्या या अहवालाचा नीट अभ्यास जर केला, नीट विचार जर केला तर असं लक्षात येईल की akshay shinde हा आरोपी नव्हताच. akshay shinde याने कुठलाही गुन्हा केलेला नव्हता. akshay shinde याला बळीचा बकरा बनवण्यात आलेला आहे. आता मुख्य मुद्दा असा आहे की akshay shinde याला निर्दोष असल्याचं सर्टिफिकेट देणारा हा न्यायाधीश कोण? akshay shinde हा निरपराध होता असं प्रमाणपत्र वाटणारा हा सीआयडी कोण तर जितुद्दीन आव्हाड. जितुद्दीन आव्हाड याचं म्हणणं असं आहे की akshay shinde याने बदलापूर मधल्या त्या चिमुरडीवर अत्याचार अजिबातच केलेला नव्हता. जितुद्दीन आव्हाड तिथे गेला होता का बघायला? बरं, त्या मुलीने ओळख परेडमध्ये akshay शिंदेला ओळखलेलं होतं. या सगळ्या प्रकरणाची अनेकदा अनेक वेळी अनेक प्लॅटफॉर्म्सवर वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा झालेली आहे. ज्या मुलीने ओळख परेडमध्ये akshay शिंदेला ओळखलेलं आहे, जिने आपल्या कबुली जबाबामध्ये तिच्यासोबत घडलेला सगळा प्रसंग जसाच्या तसा व्यवस्थितपणे सांगितलेला आहे, त्यानंतरच akshay शिंदेला अटक झाली होती. तरी सुद्धा आज स्टंटबाजी करायची म्हणून हा नवा सीआयडी या प्रकरणाला नवं वळण देण्याचा प्रयत्न करत आहे आणि akshay shinde हा आरोपी नव्हताच असं सिद्ध करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहे. संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करून जितुद्दीन आव्हाड यांना असं वाटायला लागलं की बघा मी किती कायदे पंडित झालेलो आहे आणि आता मला सगळ्याच गोष्टींचं ज्ञान प्राप्त झालेलं आहे, त्यामुळे मी कुठल्याही प्रकरणावर काहीही बोलू शकतो आणि लोक माझ्यावर विश्वास ठेवतील. मात्र अशातला काहीही भाग नाहीये. jitendra awhad akshay shinde प्रकरणामध्ये निव्वळ स्टंटबाजी करत आहेत हे वेळोवेळी सिद्ध होत आहे. मुंब्र्याच्या या बांगलादेशी घुसखोरांच्या आकाचं म्हणणं असं आहे की मुख्य आरोपी वेगळेच आहेत, मात्र अक्षयला फसवण्यात आलेलं होतं. अरे तुला जर हे माहीत होतं तर तेव्हाच बोंब मारायची असती ना, आज ही बोंब मारून काय साध्य करणार आहात? आणि जर तुम्हाला माहीत आहे मुख्य आरोपी कोण आहे तर मग तुमचे ते बांगलादेशी शूटर्स पाठवा आणि त्यांना पकडा आणि पोलिसांच्या स्वाधीन करा. तुम्ही तर स्वतः सीआयडी बनलेले आहात, तुम्ही स्वतः न्यायाधीश बनलेले आहात. अनंत करमुसे सारख्यांना जर तुम्ही घरातून उचलून बंगल्यावर आणून मारहाण करू शकता तर मग जे आरोपी मोकाट फिरत आहेत त्या मोकाट फिरत असलेल्या आरोपींना उचलणं तुमच्यासाठी कितपत अवघड आहे? पाठवा की तुमचे मुंब्र्यातले चार दोन गुंड आणि उचला की त्या आरोपींना. हा जर इतका महान सीआयडी आहे तर या महान सीआयडीने मुंब्र्यामध्ये जे ड्रगचं रॅकेट सुरू आहे ते ड्रगचं रॅकेट उद्ध्वस्त करून दाखवावं. हा जर स्वतःला न्यायाधीश समजतो तर मग याने अनंत करमुसे यांना जी मारहाण केलेली होती त्या मारहाणीबद्दल स्वतःला काय शिक्षा देणार आहे हे सुद्धा एकदा जाहीर करावं. इतरांना निर्दोष असल्याचं प्रमाणपत्र वाटत असलेले जितुद्दीन आव्हाड स्वतःला सुद्धा निर्दोष असल्याचं प्रमाणपत्र निश्चितच देणार आणि तेच ते करत आलेले आहेत. अनंत करमुसे प्रकरणामध्ये कोर्टामध्ये जाऊन यांनी सांगितलं की अनंत करमुसे यांनी जी तक्रार दाखल केलेली आहे ती धादांत खोटी आहे, असं काही घडलेलंच नव्हतं आणि माझ्या समोर अनंत करमुसे यांना मारहाण झालेली नव्हती. अरे तुझ्या समोर मारहाण झालेली नव्हती, मात्र तुझ्या बंगल्यावर मारहाण झालेली होती, हे तू कसं नाकारणार आहेस? आता स्वतःचे राजकीय लागे बांधे वापरून स्वतःची कातडी वाचवण्याचा प्रयत्न खटला सुरू झाला त्या दिवसापासून हा माणूस करतच आहे. याला कोण वाचवतंय हे अनेक जणांना ठाऊक आहे, मात्र जे कोणी याला वाचवत आहेत त्यांना एक नम्र विनंती आहे की हा महाराष्ट्राला लागलेला कॅन्सर आहे साहेब, या कॅन्सरवर वेळीच उपचार करा, नाहीतर हा कॅन्सर आणखी असाच वाढत जाणार. एकीकडे हे लोक महाराष्ट्र सरकारवर, महायुती सरकारवर, devendra fadanvis आणि भारतीय जनता पक्षावर टीका करतात की बांगलादेशातून घुसखोर येतातच कसे आणि महाराष्ट्रात राहतातच कसे? अहो, जेव्हा बांगलादेशातून घुसखोर येतात ना तेव्हा ते काही आभाळातून पडून येत नाहीत. सुरुवात पश्चिम बंगालमधून होते आणि पश्चिम बंगालमध्ये तर यांची आका बसलेली आहे जिचं नाव आहे ममता बॅनर्जी. ही ममता बॅनर्जीच बांगलादेशातल्या घुसखोरांना भारतामध्ये घुसवते. त्याच्यानंतर पश्चिम बंगालमधून हे भारतात इतरत्र विखुरले जातात, महाराष्ट्रामध्ये येतात, महाराष्ट्रामध्ये येऊन मुंब्रासारख्या झोपडपट्ट्यांमध्ये येऊन वसाहत बसवतात आणि jitendra awhad सारखे लोक स्वतःच्या मतदानाच्या टक्केवारीसाठी या घुसखोरांना पाठिंबा देतात. जेव्हा सरकार किंवा प्रशासन या घुसखोरांना हाकलण्यासाठी, यांच्या झोपडपट्ट्या तोडण्यासाठी कारवाई करण्याचा प्रयत्न करते तेव्हा जितुद्दीन आव्हाड सारखे लोक चड्डी बन्यांवर बाहेर येऊन त्याचा विरोध करायला सुरुवात करतात आणि दुसरीकडे बोंबा मारतात की बघा बघा कायदा आणि सुव्यवस्था कशी बिघडत चाललेली आहे. खरे गुंड, खरे गुन्हेगार तर हेच आहेत जे बांगलादेशी घुसखोरांना थारा देतात. आता हा जो नवा सीआयडी निर्माण झालेला आहे जो म्हणतो की akshay shinde हा निरपराध होता, निर्दोष होता, त्याचा काहीच दोष नव्हता, खरे आरोपी वेगळे आहेत, तर या नव्या सीआयडीने आता मुंब्र्यामध्ये किती बांगलादेशी घुसखोर घुसलेले आहेत याचा तपशील एकदा सरकारला द्यावा, म्हणजे मग त्यांच्यावर कार्यवाही करता येईल. आणि उद्या जर या बांगलादेशी घुसखोरांवर सरकार कार्यवाही करत असेल, प्रशासन जर यांच्यावर हकालपट्टीची कारवाई करत असेल तर चड्डी बन्यान घालून पुन्हा यांना वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची या जितुद्दीन आव्हाडला अजिबातच गरज नाहीये. त्यांनी चुपचाप घरामध्ये बसावं आणि नवीन काहीतरी इतिहास रचावा. जितुद्दीन आव्हाड म्हणतो की मुंबईचे पोलीस हेच खरे भाई आहेत, याच खऱ्या भाईंना घाबरून दाऊद mumbai सोडून पळून गेला. अहो, दाऊद जेव्हा mumbai सोडून पळून गेला तेव्हा महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री कोण होते हे जितुद्दीन आव्हाड विसरले का? अहो, तुमचेच ते मानस बाप होते की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री शरदचंद्र पवार साहेब. आपण बोलत असताना स्वतःसोबत आपल्या जवळच्या आणि ज्याला आपण बाप म्हणतो अशा माणसाची सुद्धा लंगोट आपण सोडत आहोत याचं सुद्धा भान ह्या माणसाला राहत नाही. एका ठिकाणी निषेध मोर्चा नेलेला असताना, निषेध व्यक्त करत असताना ह्या नालायक माणसाने चक्क विश्वसूर्य वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाच फोटो टराटरा फाडून टाकलेला होता आणि नंतर हा म्हणतो की मला माहीतच नव्हतं की मी जे फाडतोय त्यावर बाबासाहेबांचा फोटो आहे म्हणून. हा अत्यंत निर्लज्ज माणूस आहे मित्रांनो. स्वतःच्या कृत्यांवर नेहमीच पांघरून घालत असतो आणि दुसऱ्यानं काही केलं असावं किंवा नसावं हा लगेच सीआयडी बनून त्यामध्ये काही ना काही कुतर्क लावून त्या प्रकरणाला वेगळी कलाटणी देण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. अशीच akshay shinde या प्रकरणाला कलाटणी देण्याचा केविलवाणा प्रयत्न जितुद्दीन आव्हाड यांनी परत एकदा केलेला आहे. मात्र यंदा हा माणूस तोंडावर नक्कीच आपटणार आहे. ब्रह्मांडातील सर्वात हुशार व्यक्ती स्वतःला समजणाऱ्या जितुद्दीन आव्हाडला एक गोष्ट अजिबातच कळत नाही की महाराष्ट्र या माणसावर फिरी फिरी हसत असतो.
या माणसाच्या चेहऱ्याकडे बघितल्यानंतरच कळतं की हा माणूस किती खुनशी आहे, किती पाताळयंत्री आहे, किती षडयंत्री आहे. यांचं तोंड बघितल्यानंतर लगेच कळतं की हा माणूस अजिबातच सभ्य नाही. जो ऑन कॅमेरा शिवराळ भाषेमध्ये बोलतो, धमक्यांच्या भाषेमध्ये, दादागिरीच्या आणि गुंडगिरीच्या भाषेमध्ये बोलतो. विचार करा मित्रांनो, हा वैयक्तिकरित्या बोलत असताना, व्यक्तिगत खाजगीत बोलत असताना किती महाभयंकर बोलत असेल. मुस्लिम मतांच्या लांगुल चालनासाठी यांनी पार छत्रपती शिवाजी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहासाला सुद्धा काळीमा फासण्याचा प्रयत्न केलेला आहे, डाग देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा अशा ह्या लोकांना वेळीच आवर घातला पाहिजे. किंबहुना हे जेव्हा जेव्हा असं बेताल बोलतील तेव्हा यांच्या या बेताल बोलण्याचं खंडन तिथल्या तिथेच केलं गेलं पाहिजे, नाहीतर समाजामध्ये हे भ्रम पसरवून जे खोटं आहे तेच खरं आहे असं सिद्ध करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. आणि यांचं जर वेळोवेळी खंडन झालं नाही तर आपल्याकडची भोळी भाबडी जनता असंच समजेल की हे जे सांगत आहेत तेच सत्य आहे, तेच खरं आहे. मात्र असं अजिबात नाहीये मित्रांनो. akshay shinde हा दोषी होता, दोषी आहे आणि इतिहासामध्ये त्याची नोंद हीच राहणार आहे की एका चिमुरडीसोबत त्यानं वाईट प्रकार केला होता, गैरकृत्य केलेलं होतं आणि त्याच्या पापाचं फळ त्याला भेटलेलं आहे. त्यानं जे पाप केलं होतं त्या पापाची शिक्षा त्याला याच जन्मामध्ये इथेच भेटलेली आहे आणि हे सत्य कोणीही नाकारू शकत नाही. महाराष्ट्र सरकारने akshay shinde प्रकरणामध्ये जी चौकशी समिती नेमली होती तिने जो अहवाल दिलेला आहे त्या अहवालानुसार आता पुढची कार्यवाही होत राहील. मात्र स्टंटबाजी करण्यासाठी विनाकारण त्या अहवालाचा हवाला देत उगाच काहीतरी कंड्या पिकवायच्या आणि लोकांना भ्रमित करायचं असले धंदे ह्या स्टंटबाजी करणाऱ्या नेत्यांनी आता थोडेसे बंद केले पाहिजेत. किंबहुना सरकारनेच आता असा नवीन कायदा पारित केला पाहिजे की घडून गेलेल्या घटनेवर जर कोणी कपोल कल्पित कल्पना विलास करून फालतूची थिअरी मांडत असेल तर त्याच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. असा एक नवीन कायदा विधिमंडळामध्ये जर पास झाला तरच jitendra awhad सारख्यांवर आळा बसू शकतो. मित्रांनो, या बाबतीत तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये मोकळेपणानं नक्की सांगा. आमचा राम हा बहुजनांचा राम आहे आणि आमचा राम मांसाहारी होता असं निर्लज्जपणे म्हणणाऱ्या jitendra awhad यांचा निषेध करावा तितका कमीच आहे. प्रभू श्रीराम वनामध्ये होते, वनवासात होते, मात्र वनवासामध्ये असताना प्रभू श्रीराम कंदमुळं खात होते. शबरीची उष्टी बोरं खाल्लेली आहेत. शबरीनं काही त्यांना चिकन लेग पीस दिलेलं नव्हतं. jitendra awhad यांनी वाल्मिकी रामायण पुन्हा एकदा वाचावं. सोन्याच्या मृगयेची शिकार करण्यासाठी माता सीतेने जेव्हा श्रीरामांकडे विनंती केली तेव्हा ते हरिण खाण्यासाठी केलेली नव्हती, तर तिला त्या सोन्याच्या मृगयेची चोळी बनवायची होती, म्हणून तिने प्रभू श्रीरामांना त्या मृगयेची शिकार करण्यासाठी विनंती केलेली होती. मात्र Jitendra Awhad यांनी या गोष्टीचा तर्क असा लावला की प्रभू श्रीराम शिकार करून मांसाहार करायचे. खरं तर बजरंगबलीनेच खाली यावं आणि ह्या माणसाला याच्या ह्या घाणेरड्या वक्तव्याबद्दल प्रसाद द्यावा अशी त्या बजरंगबलीच्या चरणी मनोमन प्रार्थना आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा जर असं वाटत असेल तर कमेंटमध्ये जय बजरंगबली नक्की लिहा. मित्रांनो, प्रभू श्रीरामांचं नाव घ्या, प्रभू श्रीरामांचा वाल्मिकी रामायणामधला आदर्श राम नक्की अभ्यासा, नक्की जाणून घ्या. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन कोणतं आहे ते सुद्धा नक्की जाणून घ्या. प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा, पुढच्या पिढीला सुद्धा हेच मूळ पवित्र राम भजन ऐकवा आणि शिकवा. ही काळाची गरज, आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही यूट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.